नमस्कार, स्वागत आहे तुमचे Marathi Rasoiमध्ये. आज आपण बनवणार आहोत आलू भेंडी. बनवायला अगदी सोपी, कमीत कमी साहित्यामध्ये झटपट अशी ही भाजी बनते आणि लहान मुलांना तर ही खूप आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी भेंडी चिरून घेतली आहे आणि काही बटाटे सोलून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. इथे मी कांदा मोठ्या आकाराचा कापून घेतला आहे, त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. एक छोटा टोमॅटो चिरून घेतला आहे, त्याचबरोबर थोडासा लसूण मी इथे चिरून घेतला आहे आणि काही मसाले. तर ह्याच्यामध्ये हिंग, हळद, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, धनेपूड आणि चवीपुरतं मीठ आणि वरनं गार्निशिंगसाठी थोडीशी चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात आधी इथे कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते. तेल गरम झालं की त्यानंतर ह्याच्यामध्ये चिरलेला लसूण आपण घालायचा आहे. लसूण थोडासा परतला की त्यानंतर जो चिरलेला बटाटा होता तो आपण ह्याच्यामध्ये घालून परतून घेणार आहोत आणि 2 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता थोडासा बटाटा वाफलला आहे पण हा पूर्णपणे शिजलेला नाही आहे. तर पुन्हा एकदा व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे आणि ह्याला पुन्हा एकदा आपण 2 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. असं केल्याने बटाटा जर तुम्ही 50% जरी शिजवला तरीसुद्धा ही भाजी पटकन बनते. आता आपला 50% बटाटा शिजला आहे, तर यामध्ये चिरलेली भेंडी मी ॲड करते. भेंडी ॲड करून पुन्हा एकदा हा परतून घ्यायचा आहे. सेम ह्याला आपण एकदा वाफवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते मसाले आपण ह्याच्यामध्ये सगळे ॲड करणार आहोत. मसाले ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मी परतून घेणार आहे. हे परतून घेतल्यानंतर यामध्ये जो चिरलेला टोमॅटो आपण घेतला होता तो ॲड करूयात. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटासाठी हे आपण वाफलून घेऊयात. आता यामध्ये जो चिरलेला कांदा होता तो आपण ॲड करणार आहोत वरून. हा कांदा जास्त परतून द्यायचा नाही आहे, हा असाच छान लागतो खाण्यासाठी, पण त्याची टेस्ट वेगळी येते. तर आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण 1 मिनिटासाठी हे थोडंसं वाफवून घेऊयात. आणि आता आपली भेंडीसुद्धा ही व्यवस्थित शिजली आहे, बटाटासुद्धा आपण आधी वाफवून घेतला होता त्यामुळे तोही शिजला आहे. आपण ह्याच्यावरती थोडीशी चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि ही गरमागरम सर्व करूयात. तर मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करा Marathi Rasoiला. आपण पुन्हा एकदा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.